हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं महिलांसाठी कार्यरत असणाऱ्या उन्नती लोकसंचलित साधन केंद्राची सोळावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन, स्वागत गीत आणि प्रार्थनेनं झाली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वार्षिक अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या लोकसंचलित साधना केंद्राची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. मुक्ता डवरी यांनी अहवाल वाचन केलं. विवेक ढेकणे यांनी पशुपालन आणि शासनाच्या योजनांची माहिती दिली. प्राध्यापक जगन कराडे यांनी उद्योजकता, महिला सक्षमीकरण याबाबत मार्गदर्शन केलं. प्रमोद शिंदे यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केलं. कुंदन शिंगारे यांनी बचत, संघटन, व्यवसाय, कर्ज परतफेड आणि लाडकी बहीण अशा योजनांबाबत माहिती दिली. Kolhapur जिल्हा लाडकी बहीण पतसंस्थेचं कार्यालय पेठवडगाव इथं होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्राच्या अध्यक्षा माधुरी पाटील यांनी कामकाजाचा आढावा घेतला. यशस्वी उद्योजिका शबाना तौफिक जमादार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मकरंद चौधरी, इम्रान इनामदार, पवन कुलकर्णी, सुजाता कणसे यांच्यासह बचत गटातील महिला उपस्थित होत्या.